पोरो, एक गोष्ट लक्षात ठेवा, मी ब्रँड वगैरे मानत नाही. ब्रँड हा आणता येत नाही, ब्रँड हा तयार करावा लागतो. या पुणे जिल्ह्यामध्ये शिरूर तालुक्यामध्ये वाजेवाडी नावाचं गाव आहे आणि त्या गावात जन्माला आलेला एक मुलगा, दादा नाव आहे त्या मुलाचं. त्या मुलानं शिक्रापूर आणि चाकण या रस्त्यावरती फक्त वडापावाचं छोटंसं दुकान सुरू केलं. आज अख्ख्या महाराष्ट्रात त्या मुलाच्या वडापावाच्या फ्रँचाईज आहेत. संघर्ष जर स्वतःच्या कष्टाने, मेहनतीने जर तुम्ही केला तर लक्षात ठेवा, एक दिवस तुमचा स्वतःचा एक वेगळा ब्रँड तयार होतो. हा आदर्श घालून दिला त्या मुलानं. जा आणि भेटा त्याला एक वेळास.
सपान साकळलं पापणीच्या खाचरीत, चढू दे त्याची रनशा. खिंडार पडू दे, धार सरू दे, उजेड पडू दे तुझा.